अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी महाराजाची पुण्यतिथीनिमित्त सेवा पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे 6 मे, या दिवशी आहे सोमवार. तर आपल्याला या पुण्यतिथीनिमित्त एक 7 दिवस प्रत्येक स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये सप्ताह असतो. तर सप्ताह सुरू होणार आहे 30 एप्रिलपासून ते 6 मेपर्यंत. हे 7 दिवस स्वामी महाराजांचे केंद्र जे आहेत या ठिकाणी श्री गुरुचरित्र पारायण, नवनाथ पोथी पारायण, श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पारायण असे वेगवेगळे पारायण असतात. प्रहर सेवा असते आणि हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या आसपास जर कुठे केंद्र असेल तर तुम्ही कृपया या 1-2 दिवसात किंवा अजून 4-5 दिवस आहे तुम्ही तिथे संपर्क साधू शकता. जर कोणाला प्रहर सेवा करायची असेल तर तुम्ही तिथे आधीच नाव नोंदणी होते तर तिथे तुम्ही करू शकता. तर भक्त हो, हे सप्ताहाबद्दल जी प्रहर सेवा आहे इथे मी तुम्हाला थोडीशी कल्पना दिली. जर आसपास असेल केंद्र तर तुम्ही तिथे जाऊन नक्की संपर्क करू शकता आणि या सेवेचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला जर डिटेल्स याबद्दल माहिती हवी असेल तर कमेंट्समध्ये सांगा, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याबद्दलचे डिटेल्स दिले जातील. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये महाराजांच्या संदेशानुसार अतिशय महत्त्वाची सेवा सांगणार आहे. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. पाहत असताना कमेंट्समध्ये श्री गुरुदत्त स्वामी समर्थ असे लिहायचे आहे. तर भक्त हो, आत्ता स्वामी महाराजांचा प्रकट दिन आपण साजरा केला. प्रकट दिनाच्या खूप जास्त सेवा केल्या. खूप सगळ्या ताईंनी 21 पारायण केलेले आहेत श्री स्वामी चरित्र सारामृतचे. काही ताईंनी गुरुचरित्र पारायण केलेले आहेत. कमेंट्स येत होत्या की गुरुचरित्र पारायणबद्दल आम्हाला माहिती द्या आणि पारायण समाप्ती कशी करावी. तर त्यावेळी मी ही माहिती तुम्हाला दिली नाही, कारण पुण्यतिथीला आपण हे करणार होतो गुरुचरित्र पारायण आणि मग तेव्हा मी तुम्हाला माहिती देणार होते, त्यामुळे मी ते तेव्हा टाळलं, कारण स्वामी प्रकट दिनाच्या वेगवेगळ्या काही सेवा उपायसुद्धा होते. तर आता तुम्हाला सर्वात आधी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि सेवेचे थोडक्यात नियम. तर आधी नियम लक्षात घ्या. तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पोथीचे पारायण करू शकता, श्री गुरुचरित्र पोथीचे पारायण करा, नवनाथ पोथीचे पारायण करा. या 3 पोथी अतिशय प्रभावी आहे. तुमच्या घरामध्ये नवनाथ पोथीचे एक तरी पारायण व्हावे, कारण काय होतं, खूप जणांना वेगवेगळी भीती वाटते, बऱ्याच घरांमध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत. तुमच्या सर्वांच्या कमेंटनुसार मी इथे सांगते. खूप चांगला चाललेला संसारसुद्धा कधीकधी कोणाच्या नजरेने पती पत्नीत वाद होतात, बऱ्याचदा तुमची मुले खूप शिकलेली आहेत तर ती अचानकच बोलणं बंद करतात, घरात ते व्यवस्थित राहत नाहीत किंवा मग त्यांची मनस्थिती खूप खालावत चाललेली आहे, ते खूप वेड्यासारखे वागतात. म्हणजे जी हुशार व्यक्ती आहे ती एकदम वेड्यासारखी वागू लागली की मग आपल्याला वाटतं आता काय करू, कुठली सेवा करू, कुठल्या देवाचा धावा करू. तर काही करू नका, गुरुचरित्र आणि नवनाथ पोथीचे पारायण तुमच्या घरामध्ये करा. तर आता तुम्हाला स्वामी महाराजांच्या सेवा करायच्या आहे तर एक तर तुम्हाला मांसाहार पूर्ण वर्ज्य करावा लागणार आहे. या सेवा करताना खूप जण काय करतात, गैरसमज करतात. माझ्या खूप सगळ्या ताई नवीन आहेत स्वामी सेवेमध्ये आणि मग त्यांना पूर्ण नियम माहीत नाही, त्यामुळे त्या खूप घाबरून जातात. त्यांना भीती वाटते की जर चुकीचं काही झालं तर स्वामी माऊली शिक्षा करतील का? तर असं अजिबात होत नाही. बघा, जेव्हा आपल्याला खूप काही माहीत नसतं ना त्यावेळी आपल्याकडून जरी चूक झाली तरी आपले माऊली आपल्याला समजून घेतात. फक्त माऊली म्हणतात, तू एक पाऊल पुढे टाक, 100 पाऊल मी तुझ्या सोबत आहे. म्हणजे काय, तुम्ही फक्त सेवा करण्याची इच्छा व्यक्त करा आणि असं बोला की माऊली माझ्याकडून सेवा करून घ्या. बघा, ज्या सेवा आजवर झाल्या नाहीत त्या सेवा पुढे होतील. माझ्या खूप सगळ्या ताईंना संतान प्राप्ती पाहिजे, म्हणजे मूलबाळच नाही आहे, खूप वर्ष झालेली लग्नाला, खूप माझ्या ताईंना मुली आहेत, मुलगा पाहिजे. काही ताईंना मुलगा आहे तर मुलगी पाहिजे. काही ताईंचे मुलांचे विवाह जमत नाही आहेत, मुले शिकलेली आहेत, नोकरी नाही आहे. बऱ्याच घरामध्ये खूप खूप आजारपण आहे, म्हणजेच चांगल्या व्यक्तीला एकाएकीच काहीतरी आजार लागणे मागे, असे जे प्रॉब्लेम्स आहेत, मतिमंद मुले घरात जन्माला येणे, वारंवार गर्भपात होणे, पतीपत्नीचं अजिबात न पटणे किंवा जे पतीपत्नींनी आजवर खूप सुखासमाधानाने अगदी प्रेमाने संसार केलेला आहे, अचानकच त्यांच्या अर्धवट वयानंतर त्यांच्या या संसारामध्ये विघ्न येणे, सतत दोघांच्यामध्ये वाद होणे, हे सर्व प्रॉब्लेम्स. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे काही कष्ट करतात या कष्टाला तुम्हाला पाहिजे असं फळ मिळत नाही. म्हणजेच आपल्याला संसार चालवताना देवाची सेवा करायची आहे आणि प्रत्येकाची इच्छा असते की आपण थोडेफार पैसे कमवावे, आपलं स्वतःचं घर असावं, ज्या काही आपल्या गरजा आहेत त्या पूर्ण व्हाव्या. या सर्व इच्छा तुमच्या या सेवेने पूर्ण होतील. कारण माझा मागच्या पुण्यतिथीचा म्हणजेच गेल्या वर्षी जी पुण्यतिथी महाराजांची झालेली आहे तेव्हाचा सुंदर अनुभव आहे. मी ज्या सेवा केल्या त्या सेवेने मला खरंच आज खूप काही मिळालेलं आहे. मी ते तुम्हाला शेवटी सांगेल. आधी तुम्हाला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि कुणी करायच्या आहेत, कशा करायच्या आहेत हे सांगते. सर्वात आधी श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे तुम्ही 11-21 पारायण करा. आजपासून सुरू केले तर तुम्हाला 1-2 दिवस 2-2 पारायण करावे लागतील, म्हणजे तुमचे 6 मेपर्यंत 21 पारायण पूर्ण होतील. पण तुम्हाला मी एक सांगते, आपण स्वामी प्रकट दिनाला 21 पारायण केलेले आहेत, तर आता यावेळी आपण 11 पारायण करू. म्हणजे काय होईल, अगदी उद्यापासून तुम्ही या पारायणाला सुरुवात करा. उद्याचा दिवस खूप चांगला आहे. शनिवारी पारायणाला सुरुवात करायला कुठलीही अडचण नाही. तुम्ही रविवारी करू शकता, सोमवारी करू शकता. भक्त हो, इथे मी खूप डिटेल्समध्ये माहिती देणार आहे, कारण खूप सगळ्या माझ्या ताई नवीन आहेत आणि त्यांच्या खूप सगळ्या मग कमेंट्स येतात, त्या बिचाऱ्यांना खरंच समजत नाही. त्यामुळे मी अगदी प्रत्येकाला समजेल असं सांगते. आणि तुमच्यापैकी खूप जण खूप सेवेमध्ये पुढे गेलेले आहेत आणि त्यांना मग हे खूप कंटाळवाणं वाटतं. तर कृपया इतरांनासुद्धा आपल्याला आपल्यासोबत पुढे घेऊन जायचं आहे, त्यामुळे खरंच समजून घ्या आणि आपल्याला खूप जास्तीत जास्त स्वामींचे भक्त तयार करायचे आहेत, म्हणून आपण सर्वजण मिळून हा एक प्रयत्न करूया. म्हणजेच आपल्या माऊलींची प्रत्येक घरामध्ये सेवा झाली पाहिजे. आता दुसरं असेल ते श्री गुरुचरित्र पारायण. तुम्हाला तुमच्या घरामध्ये 7 दिवसाचं एक पारायण करायचं आहे. आता ज्या माझ्या ताईंना 30 एप्रिलनंतर 6 मेपर्यंत मासिक अडचण येणार नाही, म्हणजे प्रत्येक महिलेला आपली डेट्स माहीत असते. काही जणींचा 4 दिवस मासिक पाळी आधी येते, काही जणींची 8 दिवससुद्धा येऊ शकते. तर त्या हिशोबाने जर 30 ते 6 मेपर्यंत तुमची मासिक पाळी येणार नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्येच 30 तारखेला गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे आणि 6 मेला तुमचं हे पारायण संपणार आहे. म्हणजे केंद्रामध्ये सप्ताहामध्ये ही सेवा सर्वात महत्त्वाची असते आणि गुरुदत्त महाराजांची सेवा माझ्या सर्व ताईंनी करावी ही माझी कळकळीची विनंती आहे. कारण मी मागच्या वर्षी ही सेवा स्वामींच्या केंद्रामध्ये केली, मला या सेवेचा खूप सुंदर अनुभव आला. खरंच आयुष्यामध्ये जी जी स्वप्न मी मागच्या वर्षी पाहिलेली होती ती स्वप्न भक्त हो या वर्षी पूर्ण झालेली आहेत. आणि एक सांगते, माझ्या कॉलनीमधील सुद्धा इतर मैत्रिणींना माहीत आहे की मी खूप वर्षांपासून स्वामींची सेवा करत आहे आणि त्यासुद्धा आता खरंच खूप स्वामींच्या सेवेमध्ये लागलेल्या आहेत. याचं कारण की माझ्या संसारामध्ये खूप चांगले बदल जे घडत चाललेले आहेत हे त्यांनासुद्धा पाहायला मिळतात. त्यामध्येच माझी मुले शाळेमध्ये खरंच खूप हुशार आहेत, ते फर्स्ट किंवा मग सेकंड नंबर त्यांचा येतो. राज्यात माझ्या दोन्ही मुलांचा मंथन, अभिरूप या परीक्षेमध्ये सुद्धा नंबर आलेला आहे, तिसरा, चौथा. आणि यामुळे काय होतं की जे आसपास मैत्रिणींना माहीत आहे की स्वामी माझ्याकडून सेवा करून घेतात, तर ते सुद्धा आता खरंच स्वामींच्या सेवेला लागलेले आहेत. आणि माझी इच्छा आहे जे जे भक्त मनापासून सेवा करतील त्यांची इच्छा माऊलींनी पूर्ण करावी. तर गुरुचरित्राचं पारायण माझ्या सगळ्या ताईंनी 6 मेपर्यंत आपल्या घरामध्ये एक पारायण करायचं आहे. 7 दिवसांचं एक पारायण. हे पारायण करत असताना तुम्हाला गावी जाता येणार नाही. म्हणजेच पारायणाला सुरुवात केली, 1-2 दिवसांनी लग्न असेल तर बघा एशीच्या बाहेर जायचं नाही. तुम्हाला माहीत असेल आपल्या गावाला किंवा शहराला जी कमान असते त्याला येस म्हणतात, म्हणजे येशी बाहेर जाऊ नये असं सांगितलं जातं. हा नियम केंद्रात सांगितला जातो, म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि गुरुचरित्राचे खूप सगळे महत्त्वाचे नियम आहेत आणि तुम्ही मनामध्ये कुठली भीती ठेवू नका, कारण मला गुरुचरित्र पारायणाचे काही नियम मी व्हिडिओ शेअर केला होता, तिथे कमेंट्स आल्या की अशी भीती जर निर्माण झाली तर कोणी सेवा करणार नाही. फक्त थंबनेल पाहून ती कमेंट्स आली होती. नंतर त्या ताईंनासुद्धा खूप वाईट वाटलं. तर गुरुचरित्राचे जे साधे सोपे महत्त्वाचे नियम आहेत हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे तुमच्या मनातील जी भीती असेल ना ती नक्की दूर होईल. तर गुरुचरित्र पारायण करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताचं तुम्हाला 11 पारायण करायचे आहे. शक्य नसेल तुम्ही 7 पारायण करा, एका बैठकीत एक पारायण अशा पद्धतीने करायचे आहेत. आणि लगेच सेवेला सुरुवात करा, अगदी उद्याचपासून करा. म्हणजे काय होईल, तुम्ही जर उद्याच श्री स्वामी चरित्र सारामृताचे 11 पारायण केले तर त्यापुढे तुम्हाला 7 दिवसाचं एक गुरुचरित्राचं पारायण करता येईल. त्याचबरोबर तुम्हाला 11 दिवस तारक मंत्राची सेवा करायचीच आहे. तुम्ही म्हणाल स्वामींच्या प्रकट दिनाला केली होती, आत्तासुद्धा करायची आहे. बघा, आपण एक दिवस जर कमवलं तर असं म्हणतो का आता उद्या मी कमवणार नाही आहे, बास आज मी कमवलेलं आहे. आपण कमवत राहतो म्हणजेच काय, बँक बॅलन्स वाढवतो, तसं आपल्याला अध्यात्माचा सुद्धा बॅलन्स वाढवायचा आहे. जे काही आपल्या हातून जे पाप कर्म झालेली आहे, जे वाईट आपण आधीच्या जन्मात वागलेलो असून आपल्याला माहीत नाही, तर या जन्मामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. त्यामुळे तुम्हाला या महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत. ज्या ताईंची मुले शिकलेली आहेत, लग्न होत नसतील किंवा खूप वेड्यासारखं अचानक वागत असतील. एक ताईंची कमेंट्स होती की माझा मुलगा खूप शिकलेला आहे, खूप हुशार होता आणि कॉलेजमध्ये काही झालं असेल माहीत नाही, तो आता घरात कोणाला बोलत नाही. तर खास त्या ताईंनी या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त नवनाथ पोथीचे पारायण करावे. आणि ज्यांना ज्यांना नवनाथ पोथीचे पारायण करायचे आहे त्यांनी लगेच कमेंट्स करा, म्हणजे तुम्हाला त्याचे नियम, अटी आणि ते कसे करावे, काय काय उपाय करावे हे सुद्धा सांगितलं जाईल. तसा व्हिडिओ मी शेअर करणारच आहे आणि मी स्वतःसुद्धा पुण्यतिथीनिमित्त हे पारायण करणार आहे. अजून मी घरामध्ये नवनाथ पोथीचं पारायण केलेलं नाही आणि मला केंद्रातून सांगितलेलं आहे की हे तुम्ही पारायण करा, कारण माझ्या घरामध्ये सुद्धा याआधी खूप सगळ्या अडचणी होत्या, पण गुरुचरित्र आणि माझ्या स्वामीचरित्र सारामृत या पारायणानेच खरंच माझ्या घरातील 99% प्रश्न माझे स्वामींनी सोडवलेले आहेत. तुमचेसुद्धा महाराज सोडवणार आहेत. फक्त थोडा धीर धरा. कधीकधी काही गोष्टी आपल्याला उशिरा मिळतात, पण उशिरा मिळालेलेच टिकाऊ असतं, हे खरंच खूप महत्त्वाचं आहे.
त्याचबरोबर ज्या घरामध्ये स्वामी महाराजांची नित्यसेवा अजूनही होत नाही त्या माझ्या ताईंनी लगेचच स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त उद्या शनिवारपासून किंवा मग तुम्ही कोणत्याही दिवसापासून नित्यसेवेला सुरुवात करा, अवश्य करा. नित्यसेवा केली तर या सर्व सेवेंचं तुम्हाला फळ मिळणार आहे. आता तुमची लहान मुले असतील, हे जमणार नाही तर काय करा, बसता उठता सकाळी थोडी करा, नंतर करा. नित्यसेवा करण्यासाठी मला स्वतःला फक्त 45 मिनिटे वेळ लागतो. तर त्यामध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृत पोथीतील क्रमशः 3 अध्याय दररोज वाचायचे आहेत, 11 माळ जप करायचा आहे, एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तुम्ही 11 वेळा म्हणू शकता, पण मी तरी ही अशीच सेवा करते आणि या सेवेमुळे इतर सेवेंचं फळ मला महाराज देतात. खरंच तुम्ही सुद्धा हे करा. पंचमहायज्ञ तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ते करण्याचा प्रयत्न करा. स्वामी महाराजांना बसता उठता तुम्ही सतत आठवा, म्हणजे काय, स्वामी तुमच्या सोबत आहेत हा भाव प्रत्येकाचा असावा. नाहीतर आपल्याला थोडंसं काही दुखलं, आपण म्हणजे काही संकट आलं की मग स्वामी अजिबात करायचं नाही. सतत स्वामींना आठवायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सतत जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा सुद्धा तुम्ही 11 दिवस संकल्पयुक्त जप करू शकता, म्हणजेच माळीवरती. त्याचबरोबर दत्तस्तुती मी तुम्हाला शेअर केलेली आहे. खूप सगळ्या ताई माझ्या दत्तस्तुतीची सेवा करतात. तर एक सांगू इच्छिते, स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त जर तुम्ही संकल्पयुक्त 11 दिवस दत्तस्तुतीचे 3 वेळा पठण केले तर ज्यांना मुलगा पाहिजे, मूलबाळ नाही आहे, ज्या ताईंचा वारंवार गर्भपात होतो, ज्या घरामध्ये पतीपत्नीचं जमत नाही, सतत कोणीतरी आजारी आहे किंवा तुमचं स्वतःचं घर पाहिजे, तर या सर्व इच्छा किंवा या व्यतिरिक्त ज्या इच्छा असतील ना त्या 100% पूर्ण होतील. काही कमेंट्स होत्या की ताई आम्हाला आमच्या मनाप्रमाणे लग्न करायचं आहे, त्यासाठी थोडीशी अडचण येत आहे, तर तुम्ही तुमची अशी ही इच्छा माऊलींना सांगू शकता. शेवटी माऊली तुमच्यासाठी जे योग्य आहे ते करतील. तर भक्त हो, आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त या सर्व सेवा 11 दिवस किंवा 7 दिवस करायच्या आहे. सेवा करत असताना परान्न वर्ज्य करायचं आहे, म्हणजे इतरांच्या घरचं खायचं नाही. तुम्ही म्हणाल की आम्हाला लग्नाला जायचं आहे, मग आम्ही तिथे जेवण करू का, जवळचं लग्न आहे. तर कृपया जवळचं लग्न असेल तर गायत्री मंत्र म्हणून तुम्ही जेवण करू शकता, पण शक्यतो तुम्ही परान्न वर्ज्य करा, म्हणजेच अन्नामधून जास्तीत जास्त दोष लागले जातात. प्रत्येकाच्या घराण्याला एक पितरांचा दोष लागलेला असतो, काहींना तर 100% पितृदोष असतो. अशा घरचं पाणीसुद्धा पिऊ नका, त्यांचा दोष स्वतःवर घेऊ नका. आधीच तुमच्या मागे खूप इडापिडा आहेत, मग इतरांच्या पिढा कशाला मागे लागून घेता? हे माझं स्वतःचं मत आहे. एकदा सवय झाली तर तुम्हाला इतरांच्या घरचं खाण्याची इच्छासुद्धा होणार नाही. माझं स्वतःचं तर खरंच असंच झालेलं आहे. आणि जरी खाल्लं मी मैत्रिणींकडे किंवा पाहुण्यांकडे तरी गायत्री मंत्र मी 3 वेळा मनामध्ये म्हणत असते आणि मगच ते पाणी पिते किंवा जेवण करते. तर असं तुम्ही सर्वांनी करावं. त्याचबरोबर आपल्याला पुत्रप्राप्ती, संतानप्राप्तीसाठी पुण्यतिथी विशेष उंबराच्या झाडाची एक विशेष सेवा करायची आहे. ही सेवा आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. म्हणजे कसं की खूप ताईंना ना खूप उशिरा सेवा समजतात आणि मग माझ्या त्या ताईंच्या कमेंट्स येतात की आता आम्ही करू का हा उपाय, सेवा करू का? मला खरंच खूप वाईट वाटतं आणि तुमचे खूप प्रश्नसुद्धा गंभीर आहेत. त्यामुळे सांगते, तुम्ही यापुढचे सर्व उपाय सेवा पहा आणि पुण्यतिथीनिमित्त सेवा का कराव्या तर एक सांगते, महाराजांनी जेव्हा समाधी घेतली होती त्यावेळी महाराजांच्या सोबत बाळाप्पा महाराज होते. तर साक्षात स्वामी माऊलींनीच बाळाप्पा महाराजांना सांगितलं होतं की हम गया नहीं जिंदा है, याची प्रचिती प्रत्येक मनापासून सेवा करणाऱ्या भक्ताला आम्ही वारंवार देणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे महाराजांचे ब्रीद वाक्य महाराजांनी सर्व स्वामी भक्तांसाठी दिलेले आहे. फक्त आपण एक पाऊल पुढे टाकलं की महाराज आपल्यासोबत कायम आहेत, साक्षात तेच आपली निवड करतात असं म्हणायला काहीच हरकत नाही. भक्त हो, माझा अनुभव थोडक्यात सांगते. मागच्या वर्षी स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताह होता केंद्रामध्ये, जसा आत्ता आहे, आणि त्या सप्ताहामध्ये मी गुरुचरित्र पारायणास बसले होते आणि महाराजांना सांगितलं की माझ्याकडून हे गुरुचरित्र पारायण करून घ्या, म्हणजेच कुठलीही अडचण येऊ देऊ नका. शक्यतो आपल्या महिलांना मासिक धर्माची एक अडचण असते आणि असं जरी तुम्हाला मध्येच पारायणाला बसलात आणि अडचण आली तर तुमच्या मिस्टरसुद्धा पारायण कंप्लीट करू शकता. माझ्या बाबतीत असंच झालं होतं, 1-2 दिवसांसाठीच मला अशी अडचण आली होती, तर माझ्या मिस्टरांनी ते पारायण केलं. तर तुम्हीसुद्धा हे असं करू शकता. आणि मी जी काही मनोकामना मनात धरून या सेवा केल्या, प्रहर सेवेमध्ये सुद्धा मी माझं नाव दिलं होतं, महाराजांना सांगितलं होतं ही सेवा मला करायची आहे आणि खरंच ते माझं पहिलं वर्ष होतं, मी ही मनापासून सेवा केली होती. त्याआधी कोरोनामुळे सप्ताह झाला नव्हता 2-3 वर्ष आणि मग मागच्या वर्षीचं माझं पहिलं वर्ष होतं म्हणून एवढी मनापासून सेवा केली. आणि महाराजांना फक्त एक म्हटलं होतं की प्रहर सेवा मला फक्त आणि फक्त तुमच्यासाठी करायची आहे, माझं कुठला स्वार्थ नाही. फक्त एक सांगू इच्छिते की माझा या जन्मामध्ये या संसाराच्या दिवस रात्र प्रहर देवा तुम्ही करावा, कुठलीही अडचण माझ्या संसारात येऊ देऊ नये. आणि खरंच माझ्या माऊलींनी खूप सुंदर असे मला एक वर्षात अनुभव दिलेले आहेत. भक्त हो, म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये काही बदल होत असतात. जेव्हा आपण खूप काही मोठमोठ्या गोष्टी घेऊ किंवा खूप मोठी इन्व्हेस्ट करू, त्यावेळी मी तुम्हाला सर्व काही सविस्तर सांगेल आणि काही गोष्टी दाखवण्यासारख्या असतील तर त्यासुद्धा तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवेल. तर भक्त हो, आज एकच सांगते, तुम्ही डोळे झाकून स्वामी महाराजांवर आज ज्यांचा विश्वास नाही त्यांनी विश्वास ठेवून सेवा करा. आज खूप भोग भोगताय, खूप तुम्हाला स्वामींची सेवा करून नवऱ्याचा त्रास आहे, तुम्हाला मुलबाळ होत नाही किंवा मग तुमच्या घरात 2-3 मुलीच झाल्या, तर महाराजांची यामध्ये कुठलीही चूक नाही किंवा महाराज तुम्हाला प्रसन्न होत नाहीत असं नाही. हे कर्माचे भोग आहेत. फक्त तुम्ही एक म्हणा, महाराज माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी भोग भोगणार, फक्त तुम्ही माझ्यासोबत राहा. आणि मग बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार घडत आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो, पण मला असं वाटतं की माहिती जी काही माऊली मला देतात ती मी सविस्तर तुमच्याशी शेअर करावी. तर स्वामी भक्त ताई आणि दादांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या होत्या, कुणी कधी करायच्या याची सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. अजून एक महत्त्वाचं, माझ्या खूप सगळ्या ताई सध्या गरोदर आहेत, प्रेग्नेंट आहेत. या माझ्या ताईंनी जास्त वेळ बैठक करू नका, खाण्यापिण्याची काळजी घ्या. म्हणजेच उष्णतेमुळे खूप जणींचा गर्भपात झालेला आहे, अशी घटना कोणासोबत घडू नये. महाराजांची तुमच्यावर कृपा झाली, तुम्ही गरोदर आहात तर स्वामी महाराजांचे तुम्ही म्हणजे खुर्चीत बसून किंवा तुम्हाला बेड रेस्ट सांगितलेली आहे तर तुमच्या बेडवर बसून महाराजांचं नामस्मरण करा. नामस्मरण करायला काही हरकत नाही. श्री स्वामी समर्थ. त्याचसोबत तुम्ही कुलदेवीच्या जपाची रोज एक माळ जपा. त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. मोजून मापून नाही केला तरी चालेल. तर भक्त हो, आजची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करा. तुम्हाला काही प्रश्न पडले असतील आणि सेवा जर तुम्हाला पुण्यतिथीनिमित्त करायच्या आहेत, कोणत्या सेवा कशा कराव्या हे समजलं नसेल तर कमेंट्समध्ये सांगा. प्रत्येक सेवेचा वेगळा व्हिडिओ तुमच्याशी लगेच शेअर करेल, म्हणजे तुम्हाला लगेच सेवा करायला सुरुवात करायला होईल. आणि ही माहिती इतर भक्तांशी शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ पाहायला आणि ऐकायला मिळतील. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि श्री गुरुदत्त महाराजांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.